शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यामध्ये कमाल व किमान तापमानात वाढ होऊन उष्णतेत वाढ होईल. तसेच ढगाळ हवामान राहणार नाही आणि पावसाची शक्यता देखील नाही. ही जाळी झाली आपली ठळक बातमी. तर महाराष्ट्रावरील हवेचे दाब शनिवार दिनांक सोळा मार्चपर्यंत एक हजार बारा हेक्टोपास्कल इतके राहतील. त्यामुळे सकाळी सौम्य थंडी व दुपारी उष्ण हवामान राहील. बऱ्याच भागात कमाल तापमानात तीन ते पाच अंश सेल्सिअसने वाढ होईल, तर किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होईल. त्यामुळे उष्ण हवामानाची तीव्रता वाढेल. महाराष्ट्रावरील हवेचे दाब साधारणपणे रविवारी सतरा मार्चपासून एक हजार दहा हेक्टोपास्कलपर्यंत कमी होतील. याचाच सरळ अर्थ असा आहे की कमाल तापमानात वाढ होईल. अकोला व यवतमाळ जिल्ह्यात ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, लातूर, नागपूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, सोलापूर, वर्धा व वाशिम जिल्ह्यात ते सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. उर्वरित महाराष्ट्रात पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील आणि कोकणात बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान राहील. आता ते ह्या सर्वांचा परिणाम म्हणून सकाळचे व दुपारचे सापेक्ष आर्द्रतेत क आर्द्रता कमी होईल व हवामान उष्ण व कोरडे राहील. मराठवाडा व विदर्भात उष्णतेची लाट दुपारी जाणवेल या आठवड्याच्या मध्यंतरानंतर. वाऱ्याचा दिशा वाऱ्याची दिशा वायव्येकडून राहील तर वाऱ्याचा ताशी वेग साधारणच राहील. बाष्पीभवनाचा वेग मात्र वाढेल. पिकांची, जनावरांची, कुक्कुटपालन पक्ष्यांची व मानवाची पाण्याची गरज वाढेल. पाण्याचा वापर काटकसरीने करणे अगत्याचे राहील. आता आपण महासागराच्या पाण्याच्या तापमानाबद्दल थोडी माहिती घेऊ. प्रशांत महासागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान बऱ्याच भागात पंचवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील, तर काही भागात ते अठ्ठावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आणि अल्पशा भागात तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. यावरून असे अनुमान निघते की एल निनोचा प्रभाव संपुष्टात येत आहे. हिंदी महासागराच्या पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान मात्र तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले असून अरबी समुद्राचे व बंगालच्या उपसागराचे तापमानही एकोणतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले आहे. यावरून असं दिसतं की हिंदी महासागर, बंगालचा उपसागर यातून बाष्पीभवनाचा पाण्याचा वेग वाढेल आणि काही काळानंतर आपल्याला त्याचे परिणाम आपल्याला दिसू लागतील.